राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
अंबप तालुका हातकणंगले येथील श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अंबप गर्ल्स हायस्कूलमध्ये मातृपितृ कृतज्ञता सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जे. टी. करंबाळे सर होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आलेल्या सर्व पालकांचे विद्यार्थिनींनी औक्षण करून स्वागत केले. प्रास्ताविक प्रसंगी बोलताना उत्तम पाटील सर म्हणाले की विद्यार्थ्यांना अतिप्रमाणात मोबाईल देऊ नका. मोबाईलचे दुष्परिणाम हे वाईट आहेत. त्यासोबतच घरामध्ये होणारे संस्कार कसे होतात यावरही विद्यार्थ्यांची प्रगती अवलंबून असते. अनेक मार्गाने मुले यशस्वी होतात. त्यांच्या मनावर दडपण आणू नये, त्याला अभ्यास करताना मोकळीक द्या. त्याचसोबत विद्यार्थ्यांचे आत्महत्या करण्याचे प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे त्याला मनाला लागेल असे शब्द वापरू नये. शेवटी ते म्हणाले की ज्यावेळी तुमचा पाल्य तुमचे चरणस्पर्श करतो त्यावेळीच त्याला चांगली भावना प्राप्त होते आणि हीच जीवनातली आदर्श भेट ठरणार आहे. पत्रकार प्रकाश कांबळे यांनी म्हटलं आहे की संस्कार शिबिराअंतर्गत संपन्न झालेल्या मातृपितृ कृतज्ञता सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांनी व पालक यांचे अधिक दृढ नाते बनते. विद्यार्थ्यांनी आईवडिलांचे चरणस्पर्श केल्यानंतर त्यांच्या मनामध्ये जी जाणीव निर्माण होते ही भावना मनामध्ये यायला हवी. आपल्या मुलांची सर्व जबाबदारी शिक्षकांवर न सोपवता आपणही आपल्या मुलाकडे लक्ष द्यायला हवे. मुख्याध्यापक जे. टी. करंबाळे सर यांनी म्हटलं आहे की कुंभार जसा चिखलाला आकार देतो तसंच आम्ही विद्यार्थ्याला आकार देण्याचं काम करतोय. विद्यार्थ्यांकडे पालकांनी थोडं लक्ष दिलं पाहिजे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने विद्यार्थ्यांचे पहिले गुरु आहेत आई-वडील. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी, प्रीतीचे माहेर अमृताची धार, मांगल्याचं सारं आई माझी या कवितेतून मी विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केलं. आणि यावेळीच शिक्षक प्रताप पवार, पालक सौ शिवानी मोरे यांनी मनोगत व्यक्त केले. पाचवी ते सातवीच्या विद्यार्थिनींनी आपल्या आईवडिलांचे पाद्यपूजन केले, आशीर्वाद घेतला आणि यावेळी सौ नसरीन शिकलगार मॅडम, सौ रंजना होलवान मॅडम, पद्मावती पाटील, दरवाजकर मॅडम, बजरंग पाटील यांच्यासह पालक, शिक्षक, कर्मचारी वर्ग उपस्थित होता. स्वागत आणि प्रास्ताविक उत्तम पाटील सर यांनी केले, तर आभार सौ मीना चौगुले मॅडम यांनी मानले आहे.
अंबप गर्ल्स हायस्कूल अंबप यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला या संस्कार शिबिरांतर्गत मातृपितृ कर्तृत्व सोहळा संपन्न होत आहे. कालच सहावीच्या ग्रुपवरती चौगुले मॅडमने मेसेज टाकला आणि आपल्या पाल्याच्या कृतज्ञतेसाठी एवढ्या संख्येने आईवडील उपस्थित राहिले. मी मुख्याध्यापक करमाळे सरांचं आणि या सर्व स्टाफचं आभार मानतो की त्या पाल्याला आपल्या आईवडिलाशी चरणस्पर्श केल्यानंतर काय जाणीव होते ही भावना मनामध्ये यायला पाहिजे. यासाठी हा कृतज्ञता संस्कार शिबिर सोहळा संपन्न होतो.
विद्यार्थी घडत असताना पहिली ते चौथीपर्यंत हा मुलगा मराठी शाळेत शिकत असतो, मुलगी मराठी शाळेत शिकत असते. तदनंतर पाचवी ते दहावीपर्यंत ज्या विद्यालयामध्ये मुलांचं संगोपन, पालन पोषण आणि शिकवण्याची एक वेगळी पद्धत होते. जसं सरांनी सांगितलं की कुंभार कसा चिखलाला आकार देतोय, त्याप्रमाणे जे आकार देणारे आमचे पाटील सर, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना एक दिवस जर राहिलं आणि दुसऱ्या सरांना फोन केला तर सरांना कारण द्यावं लागतंय, माझा विद्या पाल्य का राहणार आहे. जसं करमाळे सर सांगितलं किंवा पाटील.